राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अचानक दुपारी एपिसोड प्रसारित करणं काळाची नाही, आत्ताच्या ह्या वेळेची गरज आहे. विषय असा आहे की जी घटना घडली बदलापूरमध्ये, त्या ते प्रकरण आणखी चिघळले. सरकारसुद्धा इतकं अडचणीत सापडलं की त्यांना काय करावं तेच कळेना. त्यांना मी सोपा उपाय सांगतो. सरकारला निवेदन देण्यासाठी, सरकारला विनंती करण्यासाठी मी ह्या चॅनलच्या माध्यमातून असं जाहीर आव्हान करतो किंवा जाहीर मागणी करतो असं समजा, या संपूर्ण समा समाजाच्या वतीने, लोकांच्या वतीने आणि तुम्हा सर्वांच्या साक्षीने करतो. ह्या घटना इतकी चिघळली की ज्या पीडित दोन लक्ष्मी आणि सरस्वती होत्या, त्यातली लक्ष्मी वारली, या तिचा जीव गेला आहे, कारण घडलं ते फार भयानक घडलं आहे. आणि दुसरी जी मुलगी आहे, म्हणजे तीन वर्ष आठ महिन्याची मुलगी होती, ती जीवानिशी गेली. आणि दुसरी एक साडेपाच वर्षाची मुलगी होती, त्या मुलीच्या आईने आत्महत्या केली. या इतक्या एवढ्या चोवीस तासात सुद्धा या भयानक घटना घडल्यात आणि त्याच्यामुळं जनभावना उपाड्या. सरकारने काय केलं, आधी अश्रू धोरण लाठीचार्ज केला, आज जॅमर लावल्यात ठाण्यात, त्या परिसरात आजूबाजूच्या सगळीकडं बंदोबस्त आणि जॅमर लावल्यात, संभाषण होऊ नये, काय होऊ नये. ठीक आहे, सरकार आपापल्या परीने प्रयत्न करत आहे, पण ह्या लोकांना ह्याच्यात माझं एक निवेदन आहे की कायदा हातात घेऊ नका आणि पोलिसांच्या दगडफेक किंवा पोलीस कायदा सुव्यवस्था बिघडल असं करू नका. कारण ह्या समाजामध्ये अशा घटनांचा फायदा घेऊन काही मंडळी खरंच लुटमार किंवा हिंसा अशा प्रयत्नात असतात. त्याच्यामुळं त्यांचा प्रयत्न सक्षम होऊ नका. थोडंसं मला असं वाटतं की पोलिसांना सहकार्य करा. दुसरी गोष्ट अशी की ह्या घटनेमध्ये नागपूरची जी केस आहे अक्कू यादवची, तुम्हाला माहीत नसलं तर मी आत्ता सांगतो. आज तारीख आहे एकवीस आणि बरोबर वीस वर्ष पाच दिवस झालेत ह्या घटनेला. त्या घटनेची पुनरावृत्ती भविष्यात सरकारने करावी असं माझं वैयक्तिक मत आहे. नव्वदच्या शतकात जे दशक होतं नव्वदचं, तुम्हाला सांगतो एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चार महत्त्वाच्या टॉपिकवर बोलतोय मी. बघा, हे अक्कू यादव प्रकरण तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. तर तुम्हाला ह्या बदलापूरमध्ये काय करावं लागेल हा एक सोपा मार्ग मी सांगतो. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चार हे जी तेरा चौदा वर्ष आहेत तिथं अक्कू यादव नावाचा गुन्हेगार होता. हा गुन्हेगार अगदी एक अठरा एकोणीसाव्या वर्षी तो गुन्हेगारी क्षेत्रात, ती जी कस्तुरबानगर म्हणून जो परिसर होता त्या परिसरामध्ये त्यांनी दोन टोळ्या स्वतः तयार केल्या, सत्तर ऐंशी गुंड त्याच्याकड. आणि त्याचं कामाचं स्वरूप कसं होतं तुम्हाला सांगतो. अवैध धंदे म्हणजे दा हातभट्टीची दारू विक्री, गांजा तोच विकायचा, नशेचे पदार्थ तोच विकायचा, चोऱ्या करायचा, लुटमार करायचा, हानमारीच्या द सुपाऱ्या घ्यायचा, खुनाच्या सुद्धा सुपाऱ्या घ्यायचा. एवढं करून थांबत नव्हता. त्या चाळीत किंवा त्या कस्तुरबा नगरवर राहणार ज्या महिला आहेत त्याला जी महिला आवडून त्या महिलेला उचलून घेऊन जायचा, बलात्कार करायचा आणि आणून सोडून द्यायचा. त्याच्यानंतर जवळजवळ एक्क्याऐंशी सॉरी एक्केचाळीस मुलींच्या त्यांनी, म्हणजे ज्यांचं लग्न झालं नाही अशा पंधरा ते वीस या वयोगटातल्या एक्केचाळीस मुलींच्यावर रेप केले. पण त्या महिलेची तक्रार, त्या मुलीची तक्रार घेऊन पोलीस स्टेशनमध्ये कोण जात नव्हतं. त्याचं कारण होतं तो जो इलाका कस्तुरबा नगर ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत होता, हे पोलीस फक्त वर्दी दिली म्हणून पोलीस, पण हे ह्यांची करणी अट्टल बदमाशासारखी गुन्हेगारांसारखी होती. अत्यंत नीच स्वरूपाचे गुन्हेगार त्यांच्या अंगावर चढवली सरकारने खाकी आणि ते सगळे हप्ते बिप्ते घेऊन तिथं त्याच्यामुळे इतकं मोठा गुंड तयार झाला होता. काळजू नाही, वीस वर्ष होऊन गेले, पण ही अशा प्रकारची मानसिकता पोलिसांची असल्यामुळं ज्यांनी सदरक्षण नाही करायचं त्यांनीच म्हणजे चांगल्याला नि चांगल्या माणसाला निग्रह करून टाकला आणि जे वाईट आहे त्याला जवळ केलं. अशा प्र प्रकारची घटना आहे. हा अक्कू यादव त्यांनी एवढे अत्याचार केले की अगदी विधवा महिला, वयोवृद्ध स्त्रिया सुद्धा सोडल्या नाहीत अत्याचाराच्या बाबतीत. पण त्याच्या त्या ठिकाणी एक मुलगी होती उषा नारायणे, आणि त्या मुलीचा आदर्श आता ह्या ठाण्याच्या घटनेत आ जिथं आजूबाजूला ज्या महिला माता बहिणी आहेत आपल्या त्यांनी घ्यायचा आहे. ही उषा नारायणे ही मुलगी अशी होती की हितालचं तिथालचं त्या कस्तुरबा नगरचं त्यावेळेचं वातावरण बघून त्या आईवडिलांनी ती मुलगी दहा अकरा वर्षाची झाली की मावशीकडे दुसरीकडे लांब पाठवून दिली. म्हणले इथं नको, इथं आपल्या मुलीचं वाटोळं होईल. पण एका सणासुदीच्या दिवशी ती आली, गाडीशी मुलगी होती आणि शेजारच्या मुलीमध्ये शेजारच्या घरी ही उषा नारायणे त्या रूममध्ये तर स्वतःच्या घरी असताना शेजारच्या रूममध्ये अक्कू यादव आणि त्याचे नऊ गुंड यांनी एका महिलेला आत मारहाण करायला सुरुवात केली आणि त्याच्यावर अत्याचार करायला सुरुवात केली. ती त्याच्या एका खोलीत त्या घरच्यांना सगळ्यांना कोंडून ठेवलं आणि त्या महिलांना तिचा विवस्त्र केलं. शेजारी एवढा प्रकार चाललाय म्हणलं ही जी उषा नारायण आहे तिला काय ते पावलं नाही, काय होईन ती आता ही झाशीची राणीच तिच्या आत प्रगटली किंवा कालिका मातेचं रूप प्रगटलं. स्त्रीला हे ह्या हेतूने पाहिलं पाहिजे. ती गेली आणि त्या गुंडांना जटापट काढून तिने हानमार केली. अक्कू यादव म्हणला आत्ता जातोय, दोन दिवसातच तुझा कार्यक्रम करतो, हा पुढची रेप तुझ्यावरच, असं म्हणून तो अक्कू यादव निघून गेला. आणि त्यांनी त्या महिलेला सोडलं होतं. ती महिला इतकी घाबरली, त्यांनी ते कुलूप कडी लावली आणि ते गे तिला कळलं काहीतरी आता वाईट घडणार आहे. भीषण शांतता पसरली, ते कुटुंब निघून गेलं. पण ही जी उषा आहे, उषा नारायणे, ही म्हणली कुठं जायचं नाही. त्याचे आई वडील वडील बी खवळले, अरे तू कुणाचे पंगा घेतला आहे, तो माणूस कसा आहे, तू तुझा तुझा चल सोडतो मी दुसरीकडे नेऊन. नाही नाही म्हणले जायचं नाही, मी इथंच थांबणार, काय करतोय बघू. तसं माणूस तर अर्ध्या पाऊण तासात तर लगेच एक टाटा सुमो आले की तेरा चौदा जण अक्कू यादव सहित उतारले बा खाली. आजूबाजूच्या लोकांनी लगेच दाऱ्या कड्या लावून घेतल्या. बघा हे सुद्धा हे घडलेलं आहे महाराष्ट्रात नागपूरमध्ये कस्तुरबा नगरमध्ये. उतरले की ती म्हणली येऊन द्या, तुम्ही भिवू नका. की त्यांनी लगेच मसाला बिसाला टाकायला सुरुवात केली आणि ते पेट्रोल राखेल ओतलं त्या तिच्या दरवाजावर, दारोगड दारोगड. त्या उषा नारायणीने तुम्हाला सांगतो साक्षात वैष्णवदेवीचा अवतार, साक्षात आपल्या सप्तशृंगीचा अवतार धरून चला. तिने तिचं डोकं असं ही देवालाच दया आली किंवा देवीला दया आली म्हणा. घरात गेली न गॅसचं ते पुढचं पाईप होता तो काढून फेकून दिला. फस ते गॅस चालू झाला, तो दारात आणून मांडला. सगळीकडे असा वास गॅसचा तुम्हाला माहिती आहे का असा तो पोंगास वास यायला लागला. काळ्याच पिठी हातात ठेवली आणि मग दरवाजा उघडला आणि अक्कू यादवला डायरेक्ट चॅलेंज दिलं, भाडखाऊ येतो आज, तू बी जाणार आणि मी बी जाणार, सगळेच उडून देणार मी. अक्कू यादवने बघितलं खाली गॅस सोडलेला, ही त्यांनी लगेच ओळखलं की आपला इथं कार्यक्रम होऊ शकतो, ब्लास्ट जर झाला तर आपला कार्यक्रम खेळ खलास. ते पटकून मला चला रे नंतर बघू हिला. तो निघून गेला. तो निघून गेल्यानंतर त्या त्या महिलेचं त्या उश्याचं धाडस पाहून सगळ्या महिलांनी तिच्या गळ्यात पडू पडू रडायला लागलं. ज्या महिलांचा अत्याचार केलं तर मुलींचा अत्याचार केलं तर मग सगळे म्हणले चला कोर्टात केस दाखल करू. पोलीस स्टेशनला गेले, पोलिसाला म्हणले त्याचे किती हप्ते खायचेत ना ते खा, ही आमची केस घे, नाही तर तुझा सुद्धा कार्यक्रम इथं राबवीन. हा कायदासुद्धा म्हणजे असा असतो, कायदा कधी कधी फार गांडूपणाचं काम करतो. ती पोलीस बिगार पाडलं, म्हणला मी केस ते रजिस्टर केलं केस. अक्कू यादवला अटक झाली, अक्कू यादवला कोर्टात नेलं. तारीख आज आहे बघा एकवीस तारीख आणि तारीख उजाडली तेरा ऑगस्ट दोन हजार चार, म्हणजे चार पाच दिवस वर झाले, बरोबर वीस वर्षापूर्वीची घटना. आणि त्या अक्कू यादवला विटनेस बॉक्समध्ये एकशे तीन मै सॉरी एकशे बारा महिलांनी स्वतः पुढं आल्या, म्हणजे आमच्यावर बलात्कार जे झाला त्याची साक्ष मला याच्या विरोधात द्यायची. एकशे बारा सगळे एकवटले. एक उषा आहे ना, उषा नारायण, तिने धाडस केलं, सगळ्या तिच्याबरोबर महिला आल्या, सगळ्यांनी विटनेस बॉक्समध्ये एक एक साक्ष द्यायला लागला. त्यातली एकशे आठ नंबरची जी महिला आली त्या महिलेला बघितल्या विटनेस बॉक्समध्ये कोर्ट चालू सगळं, तेवढ्या माया आतमध्ये त्या महिलेला बघितल्या, त्या अक्कू यादव ती मुजुरी बघा, तो तिला म्हणला ही काय साक्ष देणार आहे, ही स्वतः धंदा करती. असं म्हणल्याबरोबर त्या महिलेने काय केलं, ज्याच्यासमोर बरं का, ज्याच्यासमोर तिने स्वतः पायातली स्लीपर काढली, फेकून मारले त्याच्या थोबाडाव, त्याला चटकून लागली बी ती. हा तिने चप्पल फेकून मारले की त्याच त्या शंभर सव्वाशे महिला होत्या त्यांच्या भावनांचा उद्रेक झाला आणि समोर असलेले वकील काळाकोट किंवा पोलीस होते दोन चार, ते त्यांना दाबलं जरा मागं, शंभर महिला आहेत त्या. आणि घरून आणलेली मिरचीची पावडर, चमचे, भाजी कापायची सुरी यांनी सगळ्या महिलांनी त्या विटनेस बॉक्समध्ये त्या अक्कू यादववर हल्ला केला. आणि जज वराडतोय इकडं की बाबा ए सोडा सोडा, पोलीस चार पोलीस काय करणार आहेत, शंभर महिला आहेत. हा शंभर महिलांच्या अंगामध्ये रणरागिणी शिरल्या होत्या.
त्यांनी त्याला अं, पाच दहा मिनिटात कार्यक्रम ओके सगळ्या बाजूला सारला. ते आरडत होतं, ओरडत होतं. हा एखादं अं, हरणाचं पिल्लू कसं सगळ्यांनी लांडग्यांनी खावा तशा प्रकारे त्याचा फडशा पाडला. त्याचा एक एवढा सुद्धा बाग सोडला नव्हता की जिथं चाकू पोचलेला नाही. हा सगळा अख्खा रक्तबंबाळ करून टाकला गडी. आणि अशा प्रकारची शिक्षा त्याला जाग्या ऑन the spot न्यायालयाच्या समोर दिली. हा हे आपल्या महाराष्ट्रात घडलेलं आहे दोन हजार चारला, तारीख आहे तेरा ऑगस्ट दोन हजार चारला हा जो मर्डर झाला. त्याच होऊन तर जजच्या समोर झाला होता सगळा, हा खूनच जजच्या समोर झाला होता, बरोबर का? मग अं, त्याच्यातल्या चौदा जणींच्या हो, मग बाकीला बेल मिळाली, चौदा जणींच्या आरोपपत्र जज साहेबांनी निश्चित केलं. कायदा कसा काम करतो बघा, निश्चित केलं. दोन हजार चौदाला त्या घटनेचा निकाल लागला. निकाल असा लागला की त्या पुरेशा अभावी म्हणजे पुरावा अभावी निर्दोष सुट सुटका, एका सुद्धा महिलेला शिक्षा झाली नाही. त्यांनी हे चांगलं एक जो वध का पहिल्या काळात आपण ऐकलो देवानी अं, ह्याला मारलेला राक्षसांना, तसं ह्या महिलांनी मिळून याला मारला. फार चांगली गोष्ट केली आणि दोन हजार चौदाला सगळ्या निर्दोष सुटल्या. आता ही जी घटना घडलेली आहे की अं, बदलापूरची, ह्या बाबतीत मा आदरणीय सरकारला, मान्य सरकारला, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, माझी हात जोडून विनंती, ते हा जो गुन्हेगार आहे ना, हा ह्याला कुठल्या पक्षाचा आहे बघून बघू नका, कोण हा निर्दयी किंवा हा जगण्याच्या लायकीचा नाही एवढंच जरा फक्त. ते सगळी जनता तुमचं आयुष्य भरून विसरणार नाही. हा तुम्हाला तुम्ही जिवंत असेपर्यंत तुम्हालाच मतदान असं धरून चला, पण तुम्ही फक्त ह्याला जिवंत ठेवणे म्हणून मी सांगतो तेवढी एक गोष्ट करा. आपलं निवेदन आहे, कायदेशीर प्रक्रिया पार पाडा, कायदेशीर प्रक्रिया पार पाडा, त्याच्यावर एफ आय आर दाखल करा, त्याच्यावर गुन्हा दाखल करा, त्याला कोर्टात हजर करण्यासाठी दुपारी अकराचा वेळ द्या आणि विदाऊट पोलीस बंदोबस्त फक्त दोनच कॉन्स्टेबलच्या सहित त्याला आणा. बाकीचं काम आमच्या बदलापूरच्या महिला पाहून घेतील काय करायचं ते. त्याच्यामुळं हा हे तर ह्याला ही योग्य आहे, तुम्हाला सांगतो. म, ना बजेंगे बास ना बजेंगे बासुरी, सगळे ओके व्यवस्थित होईन, ओके होईन, काय होत नाही, जात नाही, काय नाही. पण ह्या माणसाला कमीत कमी पंधरा वर्षे वीस वर्ष अं, ह्या समाजाच्या अं, ज्या कररूपाने जो पैसा दिला जातो, जना जनभावनाचा जो उद्रेक आहे ज्वालामुखीसारखा, तो ओळखा राजकीय नेत्यांनो, आणि तुम्ही ह्याला फक्त महिलांच्या हवाली करा, बाकी महिला पाऊल घेतील काय करायचं ते. सगळ्यात बेस्ट न्याय होईल, सुंदर न्याय होईल आणि एक एक्झाम्पल उभं राहील. आणि आपल्याला पार्श्वभूमी आहेच नागपूर केसची, अक्कू यादवची. हा काय टेन्शन घेऊ नका, काय होत नाही. आणि तुम्ही भरभरा मतदान करा, भरभराने पदं बघा आणि हेलिकॉप्टरने फिरा, पण ह्या ह्या गुन्हेगारावर फक्त वीस वर्ष जगन त्याला आता तुमची स्वतंत्र व्यवस्था आहे. शे पाचशे ना हजार दोन हजार पोलीस उभे करून त्याला फक्त जगू नका एवढं आमची इच्छा आहे. रामकृष्ण हरी माऊली.